मित्रांनो, mhasa यात्रेला 224 वर्ष पूर्ण झाली. ठाणे जिल्ह्याच्या मुरबाड तालुक्यातील mhasa यात्रा ही खूप प्रसिद्ध असून ती बैल बाजारासाठी खूप प्रसिद्ध आहे. येथील खामलिंगेश्वर म्हसोबा हा नवसाला पावणारा देव आहे. श्री शंकराचा अवतार म्हसोबा या साऱ्यांच्या हाकेला धावून येणारे एक जागृत देवस्थान आहे.
हां हा, कितीला बैल किती जाते?
ये 700 रुपये.
दोन जाते. माझं इतकं म्हणणं आहे की आपण जे बैल वगैरे पाळतो वगैरे त्यांच्यापासून आपण शर्ती वगैरे करतो, पण नंतर जे वयस्कर झाल्यावरती आपण त्यांना कसायला देतो, हे चांगलं आहे की वाईट?
ते खूप वाईट आहे.
चुकीचंच आहे ना.
तो मकर संक्रांति 14 तारीख को महाराष्ट्र भाई लोग का हमारा नवा दिवस होता है, है ना?
हां हां हां.
वो हिसाब से मालूम पड़ता है कि mhasa मेला चालू हुआ है.
चालीत आमचा जाम घाबरतोय बैलांना. <laughs> बैला आले का नुसतं चिपकले ते भाऊन जाम ना जरा.
10 रुपये कॅन्डी लो कॅन्डी.
तर शुभ सायंकाळ मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा जो आपला दौरा आहे ना तो आहे ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील सर्वात मोठी यात्रा, ती म्हणजे म्हसाची यात्रा. या यात्रेमध्ये तर सध्या तरी आपण आता पाहायला गेलं तर आपण आता कलम मार्गे आहोत आणि कलम मार्गे बसून आपल्याला आता mhasa जायचे म्हणजे ते मुरबाडमध्ये. तर आपल्यापाठी आज आपले काही मित्र आहेत, तर त्यांच्यापाठी आपल्याला आज ती यात्रा पाहायला जायची आहे. यात्रेमध्ये काय चालू आहे तर पाहायला गेलं ना तर आजचा एक शेवटचा दिवस बाकी आहे आणि मिनिमम काहीतरी 8 तास बाकी आहेत. 8 तासानंतर म्हसाची यात्रेला सुरुवात होईल, कारण की उद्या आहे म्हसाची यात्रा. आज 12 तारीख आहे, उद्या 13 तारीख आहे. 13 तारखेपासून mhasa सुरुवात होत आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता की म्हणजे रस्ते एवढे खराब आहेत ना की म्हणजे आता त्यांना बनवायला घेतलेले आहे. तर येताना एवढं सावकाश आहे की जेणेकरून कोणताही हादसा होता कामा नये. तर मित्रांनो सध्या पाहायला गेलं तर आपण आता म्हसाच्या जत्रेमध्ये आलेलो आहोत आणि इकडे आपण आपली गाडी पार्क केलेली आहे. तिकडं बघायला गेलं ती विराजची गाडी विराजने पार्क केलेली आहे. तर आज आपल्यासोबत आहे ना तो म्हणजे विराज आहे आणि आपला आत्याचा मुलगा अजित आहे आणि दुसऱ्या आत्याचा मुलगा तो म्हणजे गौरवसुद्धा आहे. तर चला यांच्याकडे आपण आता जत्रा फिरून घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे काही गर्दी आहे आणि आता आम्ही सध्या आहेत ना आम्ही चौघेजण मंदिरात जात आहोत दर्शन घेण्यासाठी म्हसोबाचे. तर चला आता मंदिरात जाऊन पहिले दर्शन घेऊ. तर मित्रांनो इथं पण आता हे नारळांची पिशवी घेते काकांकडून आणि हा तुम्ही मंदिर पाहू शकता. तर सध्या काही गर्दी नाही आहे, पण पाहायला गेलं ना तर उद्या खूप सारी गर्दी होईल.
तर मित्रांनो, मंदिरातून दर्शन वगैरे घेतलं आणि आता आपण इथे नारळ फोडणार आहोत. आणि नारळ फोडून आपण सरळ आता पाहायला गेलो ना तर थोडासा बाजार फिरूया आणि बाजार फिरल्यावरती बैल बाजार पाहायला जाऊ. तर मित्रांनो, पाहायला गेलं ना तर आम्ही आता बैल बाजारामध्ये आलेलो आहोत आणि इकडे तुम्ही पाहू शकता म्हणजे खूप सारे इकडे स्टॉल वगैरे लागलेले आहेत आणि जस्ट आपण थोडेफार सिनेमॅटिक फुटेज वगैरे पाहिले असतील. तर आता सध्या पहिले आपण बैल बाजारामध्ये ना बैल मालकांकडे जाऊ, त्यांची मुलाखत वगैरे घेऊ, त्यांना विचारू तुम्ही कुठून आला, काय आला. आणि सध्या हा गोंगाट आहे ना एवढा जोरात आहे, कारण की म्हसाची यात्रा म्हणजे खूप प्रसिद्ध यात्रा आणि या यात्रेमध्ये गर्दी नेमकी होतेच. हे बघा, हे जे आपले डेलीचे वापरण्याचे अवजार आहे शेतीचे वगैरे कामाचे, हे सगळं तुम्हाला इथे मिळून जाईल. हा
उद्या पागेर उद्या
पागेर काय, पागेर काय, पागेर उद्या येतील काय?
उद्या येतील. हा, उद्या.
हे किती रुपये जोडी आहे हे?
कधी ही दोन्ही एकच आखण.
हा कितीला?
त्या 700 रुपये.
700 रुपये. आणि हा
आखण त्या 100 रुपये.
100 रुपये. माशा पकडायचे ना?
मासे पकडत मला कोणतं?
आणि हे वालं, हे वाले हे कितीला हो?
ते 250 रुपये.
250 रुपये काय?
200 रुपये, 200 रुपये.
हे कितीला आहे?
त्या 500 रुपये.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे काहीतरी हे मासं पकडायचे साधन आहे, ते तुम्हाला इथे मिळून जाईल. म्हणजेच खूप सारे स्वस्त आणि स्वस्त क्वालिटीचे आहेत. आणि दुसरी पहिले विषय पाहायला गेलो तर आपल्याला काहीतरी हे असं घ्यायला मुंबई वगैरे साईडला जायला लागतं. माझे स्वतःचे मित्र जातात मुंबई वगैरे साईडला घ्यायला, तर इथे तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, गौरव घेतो का? नको, गौरव कुठं तर मासं पकडायला जाईल. <laughs> तर असाच बाजारून आल्यावरती आपल्याला इथे बैल बाजार पाहायला मिळतो. तर इकडे तुम्ही पाहू शकता खूप सारी इथं आपल्याला बैलाला पाहायला मिळतात. तर आता आपण बैलांच्या समोर जाऊन तिथल्या मालकांशी मिळू आणि मालकांची मुलाखत वगैरे घेऊ. तर कुठून आलात तुम्ही?
आम्ही इगतपुरी.
इगतपुरीवर ना.
इगतपुरीवरून. किती वर्षापासून येता?
हे 5-6 वर्ष झालं.
5-6 वर्ष झाली काय? म्हणजे आपण पाहू शकता की 224 वर्ष म्हसाच्या यात्रेला झालेले आहेत.
हो,
तर 224 वर्षामध्ये तुमचा म्हणजे 5-6 वारा तुम्ही इथे आलेला आहात. तर बैल बाजार कशा प्रकारे भरतो इकडचा?
व्यवस्थित आहे, एकदम चांगला भरतो.
चांगला भरतो.
बैलांना आता बाजारभाव शर्तीमुळे आलाय की नाही?
हो हो, शर्दीमुळे बाजार आलाय,
हो, आले ना.
हां, कारण शेतकऱ्याला सध्या फायदा तर आहेच, कारण की या शर्तीमध्ये ना एवढा फायदा आहे की आता पावसात शर्ती एवढा ट्रेंडमध्ये आहे की बैलांना एवढा मोलभाव आलेला आहे ना की पहिले काही वर्षापूर्वी ना शर्ती जेव्हा बंद होता बैलांना एवढा काही भाव वगैरे नव्हता, पण आता सध्या भाव आलेला आहे.
शेतकऱ्याचा पण फायदा आहे.
तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
चांगला शेतकऱ्याचा फायदा आहे ना, फक्त कसाब्याला दिला नाही पाहिजे.
शेतकऱ्याचा फायदा आहे हो, ती तरी गोष्ट आहेच, कारण की एवढं बैल आपल्याला कमवून वगैरे देणार, आपली शेती वगैरे करणार, पण त्यानंतर मग कसायच्या हातामध्ये देणार ते चुकीचं आहे.
आपण जर जोपासना करतोय त्याची, तर त्याची मेहनत पण ठेवली पाहिजे लास्टपर्यंत.
हो. तो गाईच पाहू शकता, आधीच आमचा जाम घाबरतोय बैलांना. <laughs> बैला आले का नुसतं चिपकले ते जाऊन जाम ना जरा. तर मित्रांनो, सध्या आपण आता इथे आपल्याला दोन काका भेटले, तर त्यांची आपण आता मुलाखत घेऊया. तर कुठून आलात तुम्ही?
शिवला कॉलेज.
कलमकांडीवरून. तर हे कळमवरून आलेले आहे. तर बैल किती जाती आहे?
दोन जाते.
बैलाची जात वगैरे
दोन जाते.
म्हणजे बैलाची जात कोणती आहे? खिल्लार,
म्हैसूर, म्हैसूर.
म्हैसूर जातीचा बैल आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर तुमचं नाव काय? नवनीत जाधव. नवनीत जाधव. आणि तुमचं?
कोलंबे.
हां,
ए हे ते ते कोलंबे, कोलंबे, मधुकर कोलंबे.
बोला. मधुकर कोलंबे. बैलाचं नाव?
पाणीपळ.
रायफल. अजूनपर्यंत या बैलाला तुम्ही शर्तीमध्ये वगैरे पळवला की नाही?
नाही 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 नाही,
अजिबात नाही पळवला. फेऱ्या वगैरे काय?
फेरा दिले, फेरा दिले.
फेरा दिलेला आहे. तर बैलाकडे बघून असं चांगलं वाटतंय की जरा खाण्यापिण्याचं मजबूत असेल.
मजबूत खाणं आहे.
खाण्यापिण्यामध्ये काय त्यांना घालता दररोज तुम्ही अजून?
त्याचं पत्रीपेठ आहे. बलवान खाणं तो गहू आणि मिक्स येते खाना, गहू, बाजरी आणि मका आहे.
अच्छा, काय शर्तीमध्ये पळवायचा तुमचा प्लॅन वगैरे?
आम्हाला शर्तीवर पळवायचा एक प्रयत्न आहे, पण आम्ही घरी बांधून ठेवलेलो आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही सध्या जास्त मेहनत घेत नाही बैलावर.
आम्ही आमचं.
तर बैलाची शरीरयष्टी खूप चांगली आहे आणि बैल पण खूप चांगला आहे. तर तुम्हाला एवढं विचारतो की शर्ती चालू झाल्यानंतर बैलांना बाजारामध्ये भाव आलेला की नाही?
हो, आलं, भरपूर भाव आहे.
आला आहे की नाही? बैलाची काय किंमत काय लावली तुम्ही?
आमच्या बैलाची किंमत सांगायला 60,000 रुपये आहे, तर 50ला आम्ही देऊ.
हां, फायनान्सला वगैरे देऊ. तर तुमचा असा खाली म्हणजे नंबर वगैरे नाही, जे बाय चान्सली कधी जर बैल विकला गेला नाही तर तुम्हाला लोक कॉन्टॅक्ट तरी करतील, कारण की बैल खूप चांगला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. शरीरयष्टी तिथं चांगली आहे. नंबर 8208393575.
8208393575.
तर हा नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. धन्यवाद. अशा प्रकारे आजच्या दिवशी काहीतरी बैल बाजार भरलेला आहे आणि पाहायला गेलं ना तर म्हणजे सध्या तरी ना रात्रीचा वेळ झालेला आहे आणि काहीतरी आता 6 वाजलेले आहेत आणि म्हणजेच बैल बाजार एवढा सुंदर असं भरलेलं आहे की उद्या काय किती गर्दी असेल ना किती नाही. आत्ता म्हणजेच पहिला दिवस पण नाही म्हणायचा, आदल्या दिवशी मी आज आलेलो आहे आणि आदल्या दिवशी येऊन बघतो तर एवढी गर्दी आहे, तर उद्या किती गर्दी असेल याचा अनुभव येत नाही आहे. तर दादाची आपण मुलाखत घेत आहोत. तर दादा, नाव काय तुमचं?
भरत.
भरत. आडनाव?
भरत रघुनाथ उगरे.
दुर्गे. तर कुठून आलात तुम्ही?
कामतवाडी, शहापूर.
कुठून?
शहापूर, कामतवाडी.
शहापूरमधून आलो आज.
हा, शहापूर.
तर बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव नीला बैल आहे.
नीलाबाई. तर हा बैल एवढा मित्रांनो सुंदर आहे की तुम्ही पाहू शकता की याची म्हणजे जी शरीरयष्टी आहे आणि याचं जे रंगरूप आहे तो इतका सुंदर आहे की म्हणजे कुणालाही आवडेल. तर बैल शर्तीमधला आहे का?
हो.
अजूनपर्यंत किती शर्ती केल्यात त्यांनी?
त्याने ना एक शर्यत मारली.
एक शर्त मारलेली आहे. म्हणजे तरी पण किती पडल्या आणि किती जिंकल्या?
ते 3 पडल्यात.
3 पडल्यात. पण बैल दिसायला तर खूप भारी वाटतोय आणि खूप जास्त पलतसुद्धा असेल. तर आता तुम्हाला एवढं विचारायचं आहे की शर्तीमुळे बैलाला वगैरे भाव आलेला का नाही?
हो, आले नाही.
बैलाची तुम्ही एकदा किंमत काय लावलेली आहे?
किंमत आहे 1 लाख.
1 लाख लावलेली आहे का?
हा, दोन्हीची.
अच्छा, धन्यवाद. तर पाहू शकता मित्रांनो, हे दादा आहेत वगैरे, त्यांची मुलं वगैरे घेऊन आले आहेत. किती वर्षापासून नाद आहे?
हा 40 एक वर्षापासून नांदे आमचं.
40 एक वर्षापासून नाद आहे का नाही? म्हणजे मध्येच मध्ये शर्ती वगैरे बघायला जाता का नाही?
हा, जातो, इथंच पाहिजे आमचं.
इथेच आहे काय?
हां, mhasa.
कोणता आपला हा Patgaon मैदान ना?
नाही नाही, mhasa mhasa माहिती आहे.
mhasa मैदान काय?
हां,
तर मग अजूनपर्यंत पाहायला गेलं तर अजूनपर्यंत किती शर्ती तुम्ही पाहिल्या असतील?
पाहिले असतील तरी पण तरी मी 7-8 तरी राऊंड पाहिले असतील.
कधीपासून तुम्हाला नाद आहे? वडिलांपासून का?
नाही नाही नाही, वडिलांचा नाही,
मग वडिलांचा नाद नव्हता काय? म्हणजे तुम्हाला मध्ये त्या मित्रांपासून लागला असेल.
मुलांचा. हा, मित्रांच्या बाजून लागले.
हां, तर लहान मुलांना तुम्ही नाद लावायला घेतला आहे?
हां, नाही नाही, शिकवायला नाही, त्याला दाखवायला घेतलं.
शिकवायला घेतला आहे. शर्तींचा नाद कसा, चांगला आहे की वाईट?
हां, चांगला पण म्हणता येईल ना, वाईट पण म्हणता येईल.
शर्तींचा नाद
त्या जीवनात थोडा आनंद घ्यायलाच पाहिजे ना.
हां हां, ते तर म्हणणं बरोबर आहे.
हां
पण मला एवढं विचारायचे की आता मध्ये कोरोनाच्या टायमामध्ये 2 वर्ष mhasa बंद होता, त्याच्यामुळे बैलांना काही एवढा बाजारभाव आणि शर्तींच्या मुळे तर शर्ती बंद होत्या, त्यामुळे पण बाजारभाव नव्हताच.
हां,
पण आता शर्ती चालू झालेल्या आहेत, बैलांना खूप सारा भाव वाढलेला आहे, तर तुमचं याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
डेफिनेटली चांगला बाजार आहे बैलांना एकदम.
हां,
आणि शर्ती जशा होत गेल्या तसा बैलांचा बाजार वाढत गेला.
दादांना आपण विचारू. दादा, तुमचं काय म्हणणं आहे यावरती?
माझं तर असं म्हणणं आहे की सध्या ज्या प्रत्येक आठवड्याला बुधवार, शुक्रवार, रविवार ज्या शर्यती होतात त्यामुळे बैलांना आणि चांगलं खाणं पिणं हे बैलांच्यासाठी तर चांगलं आहे, शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे आणि आनंदाचं, तरुणांसाठी पण आनंदाचा क्षण आहे.
हां, होतात.
सरकारने शर्यती अशा चालू कराव्यात आणि त्यामुळे mhasa बाजार पहिल्यांदाच आलो आहे आज, पण तेजीत आहे, चांगलं मार्केट भरलं आहे आणि शेतकऱ्यांसाठी खूप चांगलं आहे.
पण माझं इतकं म्हणणं आहे की आपण जे बैल वगैरे पाळतो वगैरे, त्यांच्यापासून आपण शर्ती वगैरे करतो, पण नंतर जे वयस्कर झाल्यावरती आपण त्यांना कसायला देतो, हे चांगलं आहे की वाईट?
ते खूप वाईट आहे.
ते चुकीचंच आहे ना.
आता आपण बघितलं तर मोठे मोठे जे शर्यतकार आहेत ते शेवटपर्यंत ठेवतात, ते चुकीचंच आहे की ठेवायला पाहिजे. ज्या बैलाने आपल्याला आयुष्यभर आपलं नाव कमवलेलं असतं, साथ दिली, त्याला मरेपर्यंत सांभाळणं हेच योग्य आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल, दादांचं तुम्ही वक्तव्यसुद्धा ऐकलं असेल, तर कृपया करून बैल कसायला वगैरे देऊ नका, कारण की ती आपली संपत्ती आहे, आपली लक्ष्मी आहे, तिला आपली घरी ठेवली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की ते ये क्या आहे?
वो झूला है.
झुला आहे क्या? तर तुम्ही धोके पाहू शकता मित्रांनो. तर हे जे काका आहेत ना, ते आलेले आहेत आंध्र प्रदेशवरून. तर सध्या ते मुंबईला स्थायी आहेत आणि मुंबईवरून ते इकडे म्हसाच्या बाजारामध्ये आलेले आहेत, ते म्हणजे खरेदी विक्रीसाठी. तर तो मैं क्या बोल रहा हूँ, आपको इस फेस्टिवल के बारे में कैसा मालूम पड़ा?
हाँ?
ये जो mhasa का यात्रा है ना, वो यात्रा के बारे में आपको कब से मालूम है?
हाँ, यात्रा मेरे को
आपको इस यात्रा के 10 साल से मालूम है क्या? हर साल आते हो क्या?
जे मित्रांनो पाहू शकता, हे काका आहे जे आंध्र प्रदेशहून आलेले आहेत, ते दरवर्षी येतात. सो अभी ये सब सामान बिक जाता है क्या?
हाँ, बिकता है।
कितने दिन में?
ये मैं हाथ से बनाता, खुद बनाता।
हाथ से बनाते हो क्या?
हाँ,
कितने का स्टॉक आए हो?
मैं मच्छी पकड़ने वाला है।
अच्छा, ये वाला?
हाँ, वो समुद्र में मच्छी पकड़ने।
ये समुद्र में मच्छी पकड़ने वाला है क्या?
हाँ।
अच्छा, समुद्रात मासे पकडण्यासाठी.
मिलेगा।
हाँ.
10-10 रुपये, 10-10 रुपये.
<laughs>
अनसीजन मिलेगा.
हाँ.
ये बच्चे लोग का, बुढ़े लोग का सब बनाते हैं घर पे.
घर पे बनाते हो? सो काय तुम्ही पाहू शकता, इथे शर्ट खूप सारे पाहायला मिळतात. माझे सगळे खराब झाले, आता इथून नवीन घ्यायला लागतील मला. काय प्राइस आहे?
250.
250 में एक. ब्रँड क्वालिटी आहे. आमच्या नेराला पण भेटतात. तर मित्रांनो, आता आपण पाहायला गेलं तर म्हसाच्या यात्रेमध्ये आहोत आणि आता सध्या रात्री सुद्धा झालेली आहे, पण आता आपण थोडे दुकानं फिरत आहोत आणि दुकानावरती आपण आता काही मालक आहेत त्यांना विचारूया की यांच्या दुकानाबद्दल. तर तुम्ही इकडे पाहू शकता की म्हणजे जे सर्दीला जे ब्लँकेट वगैरे यूज होतं ते ब्लँकेट वगैरे तिथे काहीतरी आपण विचारूया. तर कहाँ से आए हो आप?
कल्याण से.
कल्याण से. तर हे कल्याणवरून आलेले आहेत. तो ये जो म्हसे का यात्रा है, mhasa yatra है, ये सालों से भरता आ रहा है, तो आपको इस यात्रा के बारे में कैसे मालूम?
mhasa यात्रा. हाँ। हम लोग को बहुत दिन से मालूम है, आज से नहीं मालूम है.
बहुत दिनों से मालूम है.
हाँ, जब से लालटेन जला के आदमी का धंधा करता था तब से मालूम है.
तब से मालूम है.
हाँ।
तो ये जो सारे ब्लैंकेट वगैरह है, ये आप कहाँ से लाते हो?
मैं पानीपत से.
किधर से?
पानीपत.
पानीपत से, जहाँ मतलब वो पानीपत का युद्ध हुआ वहाँ से?
ये हरियाणा
हाँ,
वहाँ पे सस्ता मिलता है क्या?
हरियाणा हरियाणा।
हरियाणा हरियाणा.
हरियाणा वहाँ पे सस्ता मिलता है क्या?
हाँ, सस्ता नहीं मिलता है, वहीं सब बनता है.
तो वहीं से बनता है क्या? मतलब आप पूरा वो कंपनी से माल उठाते हो?
हाँ हाँ.
तो यहाँ पे आपको आके कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है.
मतलब आप हर साल यहाँ पे आते हो, तो आपको पता कैसे चलता है कि ये अभी यात्रा भर चुका है?
यात्रा मालूम है, उससे पहले आ जाता हूँ ना.
अच्छा, मत हाँ हाँ,
कल्याण जनता कैलेंडर है ना, उससे मालूम पड़ता है महाराष्ट्र का नंबर 1 हमारा mhasa मेला है.
mhasa मेला है,
महाराष्ट्र का नंबर 1 मेला हमारा ये mhasa का.
mhasa का.
इसके लिए हम लोग को मालूम पड़ता है इसके अंदर कि mhasa मेला ये तारीख को है, क्योंकि मकर संक्रांति 14 तारीख को महाराष्ट्र भाई लोग का हमारा नवा दिवस होता है, है ना?
अच्छा, हाँ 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 हाँ,
वो हिसाब से मालूम पड़ता है कि mhasa मेला चालू हुआ है.
चालू हुआ है.
हाँ,
तो कितने दिन पहले आए हो आप?
3 दिन.
3 दिन से.
हाँ,
तो अभी वो मंदिर में जाके आपने दर्शन वगैरह लिया कि नहीं भगवान शंकर का?
अभी नहीं, नहा धो के जाएंगे.
नहा धो के जाएंगे क्या
धंधा लग जाएगा तब
अभी धंधा धंधा करके एक एक करके जाते हैं हम लोग.
आज? हाँ
एक एक करके.
ठीक है, ठीक है. तो आपको ब्लँकेट वगैरे लेना हो ना, तुम्हाला ब्लँकेट वगैरे घ्यायचं असेल ना तर यांच्याकडे यायचा. और जो कोई भी बंदा जो हिंदी में देख रहा होगा उसको भी बोलूँगा mhasa में आए हो तो इनके पास ही लेके जाना.
100 दुकान है, कम से कम 200 दुकान है, 200.
तो कितना? 200 दुकान है ना.
हाँ
पर ठीक है ना, मेरा जो व्यूवर्स लोग आएगा आपके पास ही लेके जाएगा ना, डिस्काउंट तो मिलेगा ना.
ठीक है, thank you दादा. मिलेगा ना, क्यों नहीं.
<laughs> ठीक आहे, धन्यवाद, चलतो.
धन्यवाद.
हाँ.
तर मित्रांनो, आम्ही दोघं आता बाजारात फिरतो आहोत आणि अजित आणि अजित आणि जो विराज होता ते दोघंसुद्धा गेले आहेत पुढे. आणि पाहायला गेलं तर mhasa yatra खूप जोरात भरलेलं आहे. उद्या कसं किती यात्रा मोठ्या प्रमाणात भरते हे काय मी पाहायला येणार नाही आहे, कारण की उद्या दुसरीकडे टूरला चाललेलो आहे, त्याच्यामुळं मला काही समजणार नाही आहे. पण मी त्याच्यासाठी आदल्या दिवशी आलो की म्हसामध्ये काय, यात्रेमध्ये काय चालू आहे, काय गडबड आहे, बैलांचा बाजार कसा भरला आहे, बाजार भरल्यानंतर हा बाजारसुद्धा कसा भरला आहे, मार्केट कसं भरलं आहे, ते तुम्हाला दाखवण्यासाठी आज मी व्हिडिओ बनवायला आलो. तरी पण आता आपण पाहूया की आपण अजून आपल्याला काय पाहायला मिळतंय आणि कोणते कोणते स्टॉल लागलेले तिकडे. पण कॅन्डी लो कैसा
सुपर कॅन्डी लो कॅन्डी. भैया सुपर कॅन्डी विकतोय, आम्ही त्याची मदत करतोय.
शुगर कॅन्डी लो
सुपर कॅन्डी. भैयाचा सुपर कॅन्डी नाही झाला अजून विकून वाटते.
ठीक आहे, जशी आम्ही आता बिर्याणी खात आहोत. ही दोन माकरा, आम्ही दोन माकरा, मग बिर्याणी टाईम.
परत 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 परत.
So guys, that's was the biryani time. ही दोन माकरा, आम्ही दोन माकरा, अच्छा मस्त बिर्याणी ताव मारतो. तर गाईज, अशा प्रकारे आम्ही आता सध्या तरी पाहायला गेलं तर पार्किंग स्पॉटवरती आलेलो आहोत आणि आमची जी माणसं आहेत ना ती अजून काही आलेली नाही. सध्या गौरव आणि मीच आहे. तर बघूया आता हे दोघे कुठे आले, हे आल्यावरती मग आपण एकत्र घरी जाऊ. आणि उद्या मित्रांनो ना एक प्लॅन आहे, त्याच्यामुळं मी उद्या येणार होतो म्हसाला. उद्या 13 तारीख आहे, उद्या सोमवारचा सुद्धा वार आहे आणि सोमवारी mhasa हा बाजार भरणार होता, पण सोमवारी शक्यतो मी येणार नव्हतो, कारण की मला दुसरी कुठेतरी जायचं होतं. त्याच्यामुळे आज मी आलो रविवारी. आणि रविवारी तुम्ही पाहिलं असेल की खूप भरपूर प्रमाणात तरी mhasa भरलेला आहे आणि खूप सारे बाजार, बैलांचा बाजारसुद्धा भरलेला आहे. उद्या जी भन्नाट अशी गर्दी असेल ना ती बघायसाठी मात्र तुम्ही नक्की या आणि नक्की बघा की कशी गर्दी आहे. तर चला बस भेटतो पुन्हा एकदा अशाच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.